तर मित्रांनो, अखेर कित्येक दिवस घोंगडं भिजत ठेवलेली महाराष्ट्राच्या पालकमंत्री पदाची अंतिम संभाव्य यादी सध्या आपल्या हाती लागली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या सगळ्या जागेवरती आता शिक्कामोर्तब झालाय. बघूया जिल्हावाईज यादी. संभाव्य पालकमंत्री देवेंद्र फडणवीस नागपूर जिल्ह्याचे पहिले पालकमंत्री, आता पुन्हा त्यांच्याकडेच हा कार्यभार दिला गेला आहे. त्यानंतर गुलाबराव पाटील जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री राहतील असा शिंदेगटाचा खुलासा झाला आहे. त्यानंतर पुढचं नाव येते अशोक उईके, यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून ते पदभार हाती घेतील. त्याचनंतर प्रताप सरनाईक, पालघर जिल्ह्यातून शिंदेगटाचे नेते असणारे प्रताप सरनाईक हे पालकमंत्री म्हणून आपल्याला दिसतील. त्यानंतर पुढचं नाव येतंय ते अतुल सावे, जालना जिल्हा. संभाजीनगरचे अतुल सावे असले तरी त्यांना जालना जिल्ह्याचा पदभार देण्यात येणार आहे. त्याचवेळी बाबासाहेब पाटील लातूर जिल्ह्यातून त्यांच्याकडे जबाबदारी देण्याचं सध्या ठरलेलं आहे. याचवेळी नाशिक जिल्ह्यातून नाव येते माणिकराव कोकाटे. छगन भुजबळांचा पत्ता कट करत माणिकराव कोकाटे यांच्याकडे मोठा पदभार नाशिकचे पालकमंत्रीपद देण्यात आले आहे. त्यामुळे नाशिकला खूप महत्त्व आता प्राप्त झालं आहे. नितेश नारायण राणे सिंधुदुर्गचे पालकमंत्री म्हणून ते प्रथमतःच जिल्ह्याचा कारभार आपल्या हातामध्ये घेतील. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्हा हा भाजपकडे जाईल. याचवेळी राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे मात्र अहिल्यानगर म्हणजेच जुने अहमदनगर हा या जिल्ह्याचा पदभार त्यांच्याकडे राहणार आहे. पुन्हा ते त्या जिल्ह्याचे पालकमंत्री होतील. यानंतर एकनाथ शिंदे ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून या नावावरती सध्या खूप मोठं शिक्कामोर्तब झालं आहे. ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री व्हावे म्हणून भाजपने खूप मोठी फिल्डिंग लावली, गणेश नाईक यांना मिळावे, परंतु एकनाथ शिंदे यांच्याकडे हा जिल्हा पुन्हा गेला आहे. अजित पवार पुणे जिल्हा, सध्या अजित पवार यांच्याकडे पुणे जिल्ह्याची जबाबदारी आहे आणि येणाऱ्या निवडणुका पाहता अजित पवार पुणे जिल्हा सोडणार नाहीत हे आता जवळजवळ खरे ठरत आहे. त्यानंतर हसन मुश्रीफ कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून हसन मुश्रीफ यांच्याकडे महत्त्वाची जबाबदारी अजित पवार देत असल्याचं यावरून पुन्हा सिद्ध होत आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या दृष्टिकोनातून त्यांना ह्या पदभार देण्यात येणार आहे. त्याचवेळी धुळे जिल्ह्यातून जयकुमार रावल, भाजपचे मोठे नेते असणारे जयकुमार रावल यांच्याकडे धुळे जिल्ह्याची जबाबदारी देण्यात आली आहे. धुळे जिल्हा उत्तर महाराष्ट्रामध्ये येतो. उदय सामंत रत्नागिरी जिल्ह्यातून त्यांच्याकडे जबाबदारी देण्यात येणार आहे. आगामी निवडणुकींच्या दृष्टिकोनातून कोकणातील मोठा नेता यांच्यावरती ही जबाबदारी देण्यात आलेली आहे. त्यानंतर आकाश फुंडकर बुलढाणा जिल्ह्यातून भाजपचे युवा नेते म्हणून आकाश फुंडकर यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांच्याकडे मोठी जबाबदारी बुलढाणा जिल्ह्याची देण्यात आली आहे. मेघना बोर्डीकर, परभणी जिल्ह्यातून मेघना बोर्डीकर या आमदार झाले आहेत. त्यांच्याकडे प्रथमतःच मंत्रिपदाची जबाबदारी आली आणि पुन्हा हे देखील पद आले. गिरीश महाजन, जळगाव जिल्ह्याची महत्त्वाची जबाबदारी गिरीश महाजन यांच्याकडे पुन्हा एकदा ते पालकमंत्रीपद देण्यात आलेलं आहे. आशिष शेलार, मुंबई उपनगर. आगामी मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून मुंबई उपनगर हा जिल्हा खूप महत्त्वाचा भाजपला वाटला. त्यामुळे जवळचे नेते असणारे आशिष शेलार यांच्याकडे ही खूप मोठी जबाबदारी दिली असल्याचं सध्या मुंबईत या नावावरती शिक्कामोर्तब झालेलं आहे. आशिष शेलार, मुंबई उपनगर जिल्हा. त्यानंतर मुंबई शहर, मंगलप्रभात लोढा. हे गुजराती नाव मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून भाजपने त्यांना मुंबई शहर या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देऊ केलं आहे, कारण की आगामी निवडणुका खूप महत्त्वाच्या या नावावरती होणार आहेत. त्यामुळे भाजपा इथे खूप मोठा डाव खेळत असल्याची ही चर्चा आहे. आगामी काळात मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून भाजपा तयारी आखत आहे. मित्रांनो, ही होती महाराष्ट्राच्या संभाव्य पालकमंत्र्यांची यादी. पुढील 2 दिवसात ही नावं लवकरच जाहीर होतील. काही नावांवरती वादंग सुरू आहे, त्यामुळे काही नावं तयार होत नाहीत. आपल्या यावरती प्रतिक्रिया द्या.